काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कडक कारवाई करा अशी मागणी करत हिंगोलीमध्ये काँग्रेस विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा सातव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. काँग्रेसचे लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल बुलढाणा येथील शिंदे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड तसंच भाजपाच्या काही नेत्यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ हिंगोलीमध्ये काँग्रेस विधान परिषदेचे आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांची जीभ कापण्याचं बेताल वक्तव्य करून अकरा लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करणारे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यासह भाजपाच्या काही नेत्यांकडनं वारंवार राहुल गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यावर कारवाई करा अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव, जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, माजी नगरसेवक सुधीर आप्पा सराफ, शामरावजी जगताप, महेश थोरात, जुबेर मामू, विलास गोरे यांच्यासह मोठ्या संख्येनं काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजपा सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली.
सगळ्यांना माहितीच असेल की लोकसभेतील विरोधी पक्ष नेते, आमच्या सर्वांचेच नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात आजकाल ज्या पद्धतीनं भाजप सरकार आणि इतर लोक बोलत आहेत, तुम्ही जर बघितलं असेल तर जे आमदार गायकवाडजी असतील किंवा राज्यसभेचे खासदार बोंडे साहेब असतील, दोघांनी सुद्धा जे उच्चार काढलेले आहे की जीभ छाटून टाका, परत बक्षीस लावलेलं आहे अकरा लाखाचं, त्याचबरोबर जिभेला चटके द्या, ह्या पद्धतीचं बोलणं म्हणजे राजकारण हे किती खालच्या पातळीला आज गेलेलं आहे. आज लोकशाही आहे की नाही, लोकशाही राहील की नाही या सरकारमध्ये, ही भीती वाटायला लागलेली आहे. तुम्ही पूर्वी कधी या पद्धतीचं संभाषण आपण ऐकलं नसेल, त्याच्यामुळे ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून हे आंदोलन करत आहोत आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि जर ती कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर हे आंदोलन अजूनही तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल.
दुसरा एक प्रश्न, लाडका
लाडकी बहीण योजना जी सुरू आहे, पंधराशे रुपये देऊन काही होणार नाहीये. पंधराशे रुपयाची आज काय किंमत आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्यांना भरीव मदत केली पाहिजे या बहिणींना. आणि तुम्ही जर बघाल की आज या लाडक्या बहिणींच्या लहानग्या लेकींवरती जो आजच बातमी होती की एक लहान मुलीवर आज सुद्धा अन्याय झालेला आहे, तर या लहानग्या लेकींवर अन्याय होतो आहे, तर ह्यांचं तुम्ही काय ह्याच्यावरती तुम्ही काय उपाय करणार आहात ठोस, हे सरकारने सांगितलं पाहिजे. आज बहिणींना आज हिंगोली जिल्ह्यामध्येही तुम्ही बघितलं असेल आणि MAHARASHTRA मध्येही बघा, ज्या पद्धतीने अवैध धंदे वाढत आहेत आज आणि या बहिणींचे संसार आज याच्यामुळे उद्ध्वस्त होत आहेत, तर ह्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत लाडक्या बहिणींना मदत, हे आम्हाला जाणायचं आहे सरकारकडनं.
N T V news Marathi, Hingoli.